गेल्या 24 तासापासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण कोकणामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. खेड येथील जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहते आहे, तर नारंगी नदीलाही पूर आला आहे. त्यामुळे खेड दापोली रस्त्यावर पाणी साचलं आहे. पोलिसांनी खेड दापोली रस्त्यावरील वाहतूक सध्या बंद केली आहे. दापोलीहून कुणीही खेडमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आहे. त्यातच हवामान खात्यानं संपूर्ण कोकणाला मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोणत्याही क्षणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असं जिल्हा प्रशासनानं सांगितलं आहे. हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा आणि महाविद्यालयांना उद्या सुट्टी देखील जाहीर केली आहे. मुश्ताक खान, my kokan, Khed, Ratnagiri.